पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात वर्षभरापूर्वी अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल असलेल्या आरोपीला तीन वर्षे सशस्त्र कारावास, चार हजार रुपये दंड व दंड न भरल्यास नऊ महिने सश्रम कारावासाची शिक्षा खेड राजगुरुनगर न्यायालयाने सुनावली आहे. पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावामधील पीडित मुलीच्या शेतामध्ये दत्तात्रय नामदेव नवगिरे वय बावन्न, राहणार चास, तालुका आंबेगाव या व्यक्तीने अल्पवयीन मुलीला जवळ ओढत तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून याबाबत कोणाला सांगू नको असा दम दिल्याची घटना घडली होती. याबाबत पीडित मुलीच्या आईने पारगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर दत्तात्रय नवगिरे यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर केसचा निकाल बुधवार दिनांक पाच रोजी लागला असून या गुन्ह्यात आरोपीला तीन वर्ष सश्रम कारावास व चार हजार रुपये दंड अशी शिक्षा खेड सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए ए घाणीवाल यांनी सुनावली आहे. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट ब्रह्मे यांनी काम पाहिले. गुन्ह्याचा संपूर्ण तपास पारगाव कारखाना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे यांनी केला. कोर्ट कामकाज पोलीस हवालदार सोमनाथ वाबगावकर यांनी पाहिले.